बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाने त्याच्या जीवनात शब्द कितीही जपून वापरले तरी समोरचा माणूस त्याच्या बुद्धीनुसार त्याच्या शब्दाचा अर्थ लावत असतो. बांधवांनो, माणसाने त्याच्या जीवनात शब्द कितीही जपून वापरले व चांगले वापरले तरी समोरील माणूस त्याच्या बुद्धीनुसार शब्दाचा अर्थ लावत असतो. बांधवांनो, उदाहरणार्थ गंग्या आणि पंग्या हे मित्र होते. ते पहिलीपासून तर दहावीपर्यंत सोबतच होते आणि पुढच्या शिक्षणाला सुद्धा एकाच गावातले असल्यामुळं त्यांच्या घरच्यांनी ठरवलं की दोघांनाही सोबतच ठेवायचं, सोबत ठेवायचं आणि तिथं शिक्षणासाठी ठेवायचं. कारण दोघांची परिस्थिती ही मध्यम मध्यम होती, जास्त गरीबही नव्हते आणि जास्त श्रीमंतही नव्हते. मग दोघांच्या आईवडिलांना ठरवलं की आपण यांना एकत्रच ठेवू, कारण का आपल्याला पैसा कमी लागेल या उद्देशानं. मग एक हुशार होता, त्यातील एक मिडियम होता. तर त्याचे दुसरे येणारे कॉलेजचे मित्र हे असा त्या दोघांमध्ये भांडण लावत होता एक, कारण का त्याचा फायदा होण्यासाठी. कारण त्यातला एक हुशार होता, मग ते हुशार असल्यामुळं एकमेकाचा नोट्स त्याला देऊ नये असं ते एक सांगत होता, की नोट्स देऊ नये, आपल्याला ते ठेवा, आपल्या पुढं जाईल असं ते एक सा सांगत असे. तरी सांगत असल्यामुळं त्याला हे नोट्स एकजण देत नसे. तर त्यानं काय केलं, एक जणानं या या एकमेकातच भांडण लावायला सुरुवात केली. म्हणजे याच्याविषयी त्याला सांगणं, हे करणं, वाईट वक्त सांगणं, असाच तुझ्याविषयी म्हणते, तुला असं म्हणते, तुला तसं म्हणते, असं चाळे लावायला सुरुवात केली. मग मात्र बोलताना हे दोघं एकमेकाला असंच प्रेमानं जिव्हाळ्यानं आपुलकीने राहत होते. हे सख्या भावासारखे राहत होते, म्हणजे सख्खे भाऊ जसे राहतात घरी एकमेकाच्या, कारण ते शहरात असल्यामुळं एकमेकाच्या सुखात दुःखात अडीअडचणी धावून जायचे. एकमेकाच्या घरी जर समजा एकमेकाचे पैसे लेट झाले तर एकमेकाला पैसे द्यायचे. कोणाचं मेस मेसला कमी पडले का किंवा दुःखासुखाला कमी पडले द्यायचे, हे करायचे. एक एका कुटुंबातील सदस्यासारखे राहत होते. मात्र तिसऱ्याने याच्यात काडी पिळली की हा त्याविषयी असं म्हणतो तर तसं म्हणतो, म्हणून याच्यामध्ये वाद व्हायला लागले. कशामुळं? तर या माणसा शब्द जर हे झालं की असंच म्हणतो तो तसंच म्हणतो, असे ते वागायचे. त्याचा परिणाम काय झाला, या दोघांमध्ये एकमेकाविषयी भरपूर राग निर्माण झाला. कारण याच्या वेळी वेगळं सांगायचा एक जण आणि त्याच्याविषयी वेगळं सांगायचा, याचे कान भरायचे, त्याचे कान भरायचे, असा एवढा या दोघांमध्ये हे झाला, एवढी की भांडणं झाले. याचा राग भरपूर हे झाला, भयंकर झाला आणि त्या दोघांमध्ये भांडणं झाले. या दोघेही वेगवेगळे लांब गेले आणि तिसऱ्याने त्याचा फायदा घेतला. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि बहिणी एवढंच की तुमच्या जीवनात माणसंसुद्धा एकमेकाविषयी वाईट वक्त सांगतात आणि तुमचे जर चांगलं चाललं तर ते वाईट करतात आणि त्यांचा मतलब साधून घेतात. म्हणून अश मतलब साधून घेतात. म्हणून अशा माणसापासून सावधान राहा. जरी समजा एकमेकांना एकमेकाला वाईट सांगितलं, तुमच्याविषयी किंवा त्याच्याविषयी एकमेकाविषयी वाईट सांगितलं, तर चांगल्या बुद्धीनं शांततेनं विचार करा, त्याचे चांगले वाईट परिणाम पहा. बुवा याने का किती आपल्यासाठी चांगलं केलं, किती वाईट केलं, हे सगळं काही विचारपूस करा आणि त्यावर निर्णय घ्या. असं तडकफडक निर्णय घेऊ नका, नसता असे तुमच्यावर सुद्धा वेळ येऊ शकतं. एवढं सगळं दिवस सांगत बंधू, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं म्हणून तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचाही काम असतात त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचा का पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं सांगत बंधू, धन्यवाद पूर्ण व्हिडिओ केल्याबद्दल.